नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची घडामोड शिर्डीतनं. राज्यात प्रखर उन्हाचा तडाखा जाणवतोय. दुपारी तर घराबाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. अशातच सध्या प्रचार सभांचा धडाका आहे. लोकसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार सभा राज्यभर पार पडतायत. शिर्डीत सुद्धा आदित्य ठाकरेंची सभा आयोजित करण्यात आली होती, मात्र तिथे पाण्याची सोय नसल्यानं लोक अक्षरशः वैतागले. 200 रुपये घ्या मात्र पाणी द्या असा आक्रोशच लोकांनी केला. महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी आदित्य ठाकरेंची सभा आयोजित करण्यात आली आहे.
कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज आहे. कारण आज आपण जर बघितलं तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज आहे. कारण आज आपण जर बघितलं तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज आहे. कारण आज आपण जर बघितलं तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज आहे.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी Kunal Jamdade यांच्याकडून. कुणाल, अजूनही सभा सुरू आहे का? आणि दुसरी महत्त्वाची बाब ती म्हणजे या सगळ्या संदर्भात नियोजन करणाऱ्यांनी काही आता तरी प्रतिक्रिया दिली आहे का?
कारण आज आपण जर बघितलं तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून गरज आहे.
आता सभा ही राहता वीरभद्र मंदिराच्या प्रांगणात ही सभा सुरू आहे.
कारण आज आपण जर बघितलं
आदित्य ठाकरे महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी शिर्डी येथे आले आहेत. या ठिकाणी सभेचं आणि रोड शोचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी मंडप देखील टाकण्यात आला आहे. मात्र जे सभेला नागरिकांचे जे नागरिक उपस्थित आहे, कार्यकर्ते उपस्थित आहे, त्यांची पाण्याची कुठेही सोय केलेली नाहीये व ज्या काही क्वचित कार्यकर्त्यांना पाणी दिलं जात आहे आणि जे कार्यकर्ते सभेला बसले आहे ते ताणले आहे, मात्र त्यांना पाणी मिळत नाही. त्यांचा एक आरडाओरडा कार्यकर्त्यांचा सुरू आहे. 200 रुपये घ्या पण पाणी द्या असं देखील कार्यकर्त्यांचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला आहे. अद्याप देखील सभा सुरू आहे, मात्र कार्यकर्ते जे आयोजक आहेत ते बोलण्यास तयार नाहीये.
सकाळी जेव्हा मी इथून पुढे चाललेलो तहसील कार्यालयात वाकचौरे साहेबांचा फॉर्म भरायला, तेव्हा मी थोडं इथे डोकावून पाहिलं,
नक्कीच ही दोन दृश्य शिर्डीतली, एकीकडे आदित्य ठाकरे यांची सभा, तिथले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी प्रचार सभा, दुसरीकडे प्रचार सभेसाठी आलेल्या लोकांचा मात्र पाण्यासाठीचा हा आक्रोश.
मतदान करण्याची, कारण आज तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून करण्याची फार मोठी गरज आहे.
वाढत चाललेलं आहे, उष्णता वाढत चाललेली आहे.
कारण आज आपण जर बघितलं
तर ही दृश्य आहेत शिर्डीतली, भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचार सभेतली. सध्या उन्हाचा प्रचंड तडाखा जाणवतोय, अक्षरशः तहान मोठ्या प्रमाणात लागते. अशातच जे सभेसाठी जमलेले कार्यकर्ते होते, नागरिक होते, त्यांच्यासाठी तिथे पाण्याची सोयच करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या वैतागलेल्या लोकांनी 200 रुपये घ्या पण पाणी द्या असं म्हणण्याची या सगळ्यांवर वेळ आली.
तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज आहे.
तर या संदर्भात आयोजकांनी आता कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
कारण आज आपण जर बघितलं तर मीडिया दुर्दैव कोण करतं हे ठरवून मतदान करण्याची फार मोठी गरज.
करा आणि सगळे इथे बसलेले आहेत, हे जे प्रेम आहे, हे जे आशीर्वाद द्यायला सगळी मंडळी इथे आलेली आहेत, त्यांना देखील जरा महाराष्ट्रभर यांचं चित्र जाऊ द्या, देशभरात त्यांचं चित्र जाऊ द्या. आणि हेच तुम्हाला सांगतोय आज मी मुद्दामून आवर्जून इथे तुम्हाला हेच सांगायला आलेलो आहे की हे चित्र कितीही कोणी नारा दिला, आम्ही एवढे पार जाऊ तेवढे पार.
कारण देशभरात हेच वातावरण सगळीकडे दिसत आहे. सगळीकडे प्रत्येक राज्यात तुम्ही जा. काल कुठेतरी कोणीतरी घोषणा दिली आहे, साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ, ही भाजपची स्थिती होणार आहे.